आपला प्रश्न पहिला आहे, गावाचा विकास कसा साधावा हे लोकांना समजावून देण्यासाठी ग्रामगीता हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर कॉमेंट करून द्यायचं आहे. म्हणजे एक प्रकारे आपलं रिव्हिजन आणि मॉक टेस्ट याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा, या ठिकाणी आपल्याला अल्टरनेट प्रश्न विचारलेला आहे की ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला आहे, असा आपल्याला प्रश्न सरळ सरळ आहे. पण या ठिकाणी काय विचारलं की गावाचा विकास कसा करावा हे लोकांना पटवून देण्यासाठी ग्रामगीता हा जो ग्रंथ आहे हा कोणी लिहिला? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता ग्रंथ लिहिलेला आहे. किंवा कधी कधी असं दिलं जातं की तुकडोजी महाराजांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला आणि 4 ऑप्शन वेगवेगळे असतात, त्यामध्ये ग्रामगीता एक असतं. तर ग्रामगीता जो आहे हा तुकडोजी महाराजांचा लिखित ग्रंथ आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, आंधळी कोशिंबीर या शब्दातून खालीलपैकी कोणता अर्थ सूचित होतो? पहा, या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचा प्रश्न दिला आहे आणि प्रत्येक जे काही आपले विद्यार्थी आहेत त्यांनी लहानपणी हा खेळ खेळलेला आहे. म्हणजेच हा जो शब्द आहे यातून आपल्याला खेळाचा अर्थ हा सूचित होतो. आंधळी कोशिंबीर, डोळ्याला पट्टी बांधून हे एकमेकांना पकडलं जातं, त्याला म्हटलं जातं पहा आंधळी कोशिंबीर. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, सिंधू नदीपासून ते बंगालमधील सोनार गावापर्यंत ग्रँड ट्रँक रोड नावाचा जुना भव्य रस्ता सूर साम्राज्याच्या कोणत्या सत्ताधीशाने बहाल केला? पहा, प्रश्न महत्वाचा आहे. कशापासून कशापर्यंत? सिंधू नदीपासून ते बंगालमधील सोनार गावापर्यंत ग्रँड ट्रँक रोड या नावाचा एक जुना मोठा रस्ता होता, तर तो सूर नावाच्या साम्राज्याच्या कोणत्या सत्ताधीशाने तो बहाल केला होता? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर सूर साम्राज्याचा जो शेरशहा हा जो सत्ताधीश होता याने ग्रँड ट्रंक रोड जो आहे हा मोठा रस्ता बहाल केला होता. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 4 आहे, 1975 मध्ये भारत रशियामध्ये झालेला करार कोणत्या नावानं ओळखला जातो? पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. प्रत्येक देशामध्ये असे काही करार होत असतात आणि ते प्रत्येक करार जे आहेत हे देखील आपल्याला महत्त्वाचे असणार आहेत. तर वर्ष आहे 1975, या वर्षी भारत आणि रशियामध्ये एक करार झाला होता, तर त्या कराराला मैत्री करार या नावाने ओळखलं जातं. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मैत्री करार हा जो आहे हा भारत आणि रशियामध्ये झालेला आहे 1975 साली. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणती भारतीय नौदलाची स्कॉर्पियन वर्गाची पहिली छुपी पाणबुडी आहे? पहा, कोणता वर्ग आहे तर स्कॉर्पियन वर्ग आहे आणि पहिली छुपी पाणबुडी जी आहे ही कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, त्याला कालवारी किंवा कलवरी असं नाव देण्यात आलेलं आहे. पहा, जी भारतीय नौदलाची स्कॉर्पियन वर्गाची पहिली छुपी पाणबुडी होती, कालवारी किंवा कलवरी. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, इकडे आड तिकडे विहीर या म्हणीचा अर्थ काय होतो? पहा मित्रांनो, महापोर्टलवर देखील म्हणी आपल्याला विचारण्यात आलेल्या होत्या. तसेच TCS जो पॅटर्न आहे त्यामध्येही देखील पहा म्हणी, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे भरमसाठ विचारण्यात आलेले आहेत. आपल्याला जर 100 पेक्षा भारी जास्त म्हणी पाहायच्या असतील तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्यापूर्वी आपण या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, इकडे आड तिकडे विहीर या म्हणीचा अर्थ काय होतो? तर याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2. तर दोन्ही बाजूंनी अडचणीची परिस्थिती जी आहे ही निर्माण होणे त्यालाच म्हटलं जातं इकडे आड तिकडे विहीर. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य अंतर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या शहरामध्ये दुष्ट प्रवृत्तीचे प्रतिनिधी असणारे पुतळे जाळले जातात? असा मारबत हा 150 वर्ष जुना उत्सव साजरा केला जातो. पहा प्रश्न हा महत्त्वाचा आहे, थोडासा कॉम्प्लिकेटेड असा हा प्रश्न विचारलेला आहे. तर खालीलपैकी असं महाराष्ट्रातील कोणतं शहर आहे की त्या ठिकाणी जे दुष्ट प्रवृत्ती म्हणजे जे दुष्ट माणसं होते किंवा त्यांचे जे प्रतिनिधी होते त्यांचे पुतळे जाळले जातात, म्हणजे त्यांचे पुतळे तयार केले जातात दुष्ट माणसांचे आणि ते जाळले जातात. आणि हा असा 150 वर्षापासून एक जुना उत्सव जो आहे तो कोणत्या शहरात साजरा केला जातो? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1. तर नागपूर या शहरामध्ये तसा उत्सव साजरा केला जातो. पहा 150 वर्षापासून की जे दुष्ट लोक आहेत त्यांचे प्रतिनिधी असणारे पुतळे जाळण्याचा. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न 8वा आहे, सलील या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? पहा सलील या शब्दाचा समान असणारा शब्द. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3. तर सलील म्हणजे पहा पाणी हा त्याचा समानार्थाचा शब्द होतो. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, घरोघरी मातीच्या चुली अशा या म्हणीचा योग्य अर्थ काय होईल? तर पहा मित्रांनो, आपल्याला दोन म्हणी ह्या ज्या आहेत त्या बॅक टू बॅक विचारण्यात आलेल्या आहेत, कारण ह्या ज्या म्हणी आहेत ह्या महापोर्टलने घेतलेल्या म्हणी आहेत. लक्षात ठेवायचं, TCS जे आहे हे थोड्याशा वेगळ्या प्रकारच्या म्हणी घेतं आणि सर्व परीक्षापैकी म्हणजे सर्व परीक्षांसाठी त्याच म्हणीपैकी एक म्हण आपल्याला ही नेहमी विचारली जाते. या ठिकाणी विचारलं की घरोघरी मातीच्या चुली या म्हणीचा नेमका अर्थ काय होईल? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ब. तर सर्वत्र सारखीच परिस्थिती अनुभवास येणे त्यालाच म्हटलं जातं पहा घरोघरी मातीच्या चुली, म्हणजे सगळीकडे सारखीच परिस्थिती असणार आहे. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न 10वा आहे, ओटीत घालणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय होईल? पहा ओटीत घालणे याचा अर्थ आपल्याला कमेंट करून सांगायचा आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1. तर सांभाळ करण्याची जबाबदारी देणे म्हणजे सांभाळायला एखाद्याची जबाबदारी देणे त्याला म्हटलं जातं पहा ओटीत घालणे. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11, डोळ्यावर धुंदी चढणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय आहे? पहा या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचे 4 ते 5 प्रश्न जे आहेत ते म्हणी आणि वाक्प्रचारावरती विचारण्यात आलेले आहेत. तर डोळ्यावर धुंदी चढणे याचा अर्थ काय होतो?
याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर गर्वाने माजणे, त्याला म्हटलं जातं पहा डोळ्यावर धुंदी चढणे. लक्षात ठेवायचं, आपण एखाद्याला म्हणतो अशा त्याच्या डोळ्यावरती जास्त धुंदी चढली म्हणजे एक प्रकारे काय तर त्याच्याकडे थोडासा गर्व झाला आणि गर्वाने माजणे म्हणजे गर्वाने थोडंसं जास्त फुगणे, त्याला म्हटलं जातं डोळ्यावरती धुंदी चढणं. पर्याय क्रमांक 3 आपले योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, कोर्ट चालू आहे हे नाट्य खालीलपैकी कोणी लिहिले आहे? पहा, कोर्ट चालू आहे हे जे नाटक आहे हे खालीलपैकी कोणाचं नाटक आहे किंवा कोणी लिहिलेलं आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर विजय तेंडुलकर. पहा, विजय तेंडुलकर यांचं एक नाटक आहे विजय तेंडुलकर, त्या नाटकाचं नाव काय आहे तर कोर्ट चालू आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल विजय तेंडुलकर. प्रश्न क्रमांक 13 आहे, ब्रिटिश सत्तेविरुद्ध संघर्ष करण्याची प्रेरणा क्रांतिकारकांना कोणत्या नाटकामुळे मिळाली होती? पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे, 3 वेळा विचारण्यात आलेला इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर खालीलपैकी असं कोणतं नाटक होतं की ते नाटकामुळे जे क्रांतिकारक लोक आहेत तर त्यांना ब्रिटिश सत्तेविरुद्ध थोडासा लढा करण्याची किंवा एक प्रकारे संघर्ष करण्याची प्रेरणा मिळत होती. म्हणजे एक प्रकारे काय आहे की ते नाटक पाहून त्यांना थोडंसं मोटिवेशन मिळायचं, तर ते नाटक कोणतं आहे? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर कीचकवध या नावाचं जे नाटक आहे त्या नाटकातून जे क्रांतिकारी लोक आहेत त्यांना थोडीशी संघर्ष करण्याची प्रेरणा मिळत होती. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, देवघर शब्दाचे लिंग आपल्याला ओळखायचं आहे. पहा, देवघर या ठिकाणी आपल्याला लगेच उल्लेख कळाला पाहिजे. तर आपण बोलताना कसं बोलतो, ते देवघर, ते म्हणजे काय आलं तर नपुसक लिंगी हा शब्द असणार आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. तर पहा, नपुसक लिंगी म्हणजे काय, ते. या ठिकाणी स्त्रीलिंगी जर विचारलं असतं तर ती, त्या असं विचारलं असतं, पुल्लिंग असतं तर तो असा हा शब्द आलेला असता. पण या ठिकाणी काय होतं, ते, ते म्हणजे काय तर नपुसकलिंगी. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, सांडपाण्यावर उपचार करण्याच्या प्रक्रियेला काय म्हटले जाते? पहा, सांडपाण्यावरती महत्त्वाचा एक उपाय शोधणं, त्या उपायाला काय म्हटलं जातं? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर जलनिस्सारण प्रक्रिया असं म्हटलं जातं. पहा, सांडपाण्यावरती उपाय शोधणं, पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, डॅश हे शहर भारतातील असं पहिलं शहर आहे की ज्यामध्ये सर्व ग्रामपंचायती या डिजिटली जोडल्या गेलेल्या आहेत. पहा, खालीलपैकी असं भारतातील पहिलं शहर कोणतं की त्या शहरामधील सर्व ज्या ग्रामपंचायती आहेत तर त्या एकमेकांना डिजिटली पद्धतीने जोडण्यात आल्या आहेत. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर नागपूर या शहरामधील सर्व ग्रामपंचायती ज्या आहेत त्या डिजिटली जोडलेल्या आहेत आणि हे भारतातील आपल्या पहिलं शहर म्हणून त्याला मान देखील मिळालेला आहे. पर्याय क्रमांक 3 आपले योग्य आन्सर होईल नागपूर. नागपूर ही जी आहे ही महाराष्ट्र राज्याची आपल्या उपराजधानी देखील आहे नागपूर.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रातील औंढा नागनाथ येथे लेझर ग्रॅव्हिटेशनल वेधशाळा स्थापन करण्यासाठी कोणत्या देशासोबत करार करण्यात आलेला आहे? पहा, या ठिकाणी हा शब्द महत्त्वाचा ठेवायचा आहे, कोणता? लेझर ग्रॅव्हिटेशनल वेधशाळा ही जी आहे ही महाराष्ट्रातील औंढा नागनाथ या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे. तर ती स्थापन करण्यामागे कोणत्या देशाचा करार आहे किंवा कोणत्या देशासोबत भारताने करार केला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर USA म्हणजेच युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका म्हणजेच अमेरिका या देशासोबत भारताने करार केला आहे की औंढा नागनाथ या ठिकाणी लेझर ग्रॅव्हिटेशनल वेधशाळा जी आहे ही स्थापन करण्यात यावी. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल अमेरिका. प्रश्न क्रमांक 18 आहे, डॅश हा भारतातील एकमेव पर्यटक जिल्हा आहे ज्याला 2 जागतिक वारसा स्मारक लाभलेले आहेत. पहा, महाराष्ट्रातील खालीलपैकी असा कोणता जिल्हा आहे की त्याला 2 जागतिक वारसा स्मारक लाभलेले आहेत? हा जिल्हा आहे महाराष्ट्रामध्ये, पण या ठिकाणी सांगितलं की त्यांनी भारतामधील असा एकमेव असणारा तो जिल्हा आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा. लक्षात ठेवा. आता मित्र थोडेसे काही कन्फ्यूज होतील, तर 2019 मध्ये ज्यावेळेस हा प्रश्न विचारण्यात आला होता तर त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या ऐवजी औरंगाबाद असं नाव होतं. लक्षात ठेवा, प्रश्न हा महत्त्वाचा आहे. तर औरंगाबाद हे जे जिल्हा होता तर हा भारतातील एकमेव असा पर्यटक जिल्हा होता की ज्याला 2 जागतिक वारसा स्मारके जे आहेत ते लाभलेले आहेत. जर परीक्षेला बायचान्स असा प्रश्न आला आणि ऑप्शनमध्ये जर आपल्याला औरंगाबाद नसलं तर त्याऐवजी छत्रपती संभाजीनगर हे 100% असणार आहे आणि जर औरंगाबाद असेल तर औरंगाबाद हे आपलं उत्तर होईल. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 2 आपलं अचूक उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, 1885 साली मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे पहिले अध्यक्ष कोण होते? आणि मित्रांनो हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न घेतला होता पण हा वेगळा घेतला होता थोडासा. पहा, 1885 मध्ये मुंबई या ठिकाणी स्थापन झालेल्या किंवा आयोजित करण्यात आलेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर लक्षात ठेवा, उमेशचंद्र बॅनर्जी. उमेशचंद्र बॅनर्जी हे पहिले अध्यक्ष आहेत. पण या ठिकाणी प्रश्न आपण मागच्या व्हिडिओमध्ये विचारला होता की ती आयोजित कोणी केली, तर पहा ॲलन ह्यूमने आयोजित केलेली होती. आयोजित कोणी केली? ॲलन ह्यूम. आणि अध्यक्ष कोण होते त्याचे? तर उमेशचंद्र बॅनर्जी. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर होईल. प्रश्न 20 आहे, हापूस आंबा हे प्रसिद्ध पीक खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं? पहा, हापूस आंबा हा जो आहे याचं पीक सर्वात जास्त खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये घेतलं जातं? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर रत्नागिरी हा जो जिल्हा आहे यामध्ये हापूस आंबा जो आहे याचं पीक हे सर्वात जास्त प्रमाणामध्ये घेतलं जातं आपल्या महाराष्ट्रामध्ये. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या कारणामुळे सुनामी येऊ शकते? पहा, या ठिकाणी आपल्याला 4 रिझन दिलेले आहेत, तर त्यापैकी असं कोणतं महत्त्वाचं कारण असेल की त्या ठिकाणी समुद्रामध्ये सुनामी येऊ शकते? सुनामी म्हणजे एक प्रकारे समुद्र लाटांचं एक रौद्र रूप असतं, ते की पूर्ण विध्वंस करून जातं.
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4. जे समुद्रात एखाद्या वेळी जर भूकंप झाला तर त्या भूकंपामुळे सुनामी येण्याची दाट शक्यता असते. लक्षात ठेवा, विजामुळे येत नाही, वाऱ्यामुळे येत नाही किंवा हिमवर्षामुळे येत नाही, पण ज्यावेळी समुद्रामध्ये भूकंप होतो त्यावेळी सुनामी येण्याचे जे चान्सेस असतात हे जास्त प्रमाणात असतात. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. समुद्रातील भूकंपामुळे सुनामीही येऊ शकते. प्रश्न क्रमांक 22 आहे, क्रियापदावरून ती क्रिया केव्हा घडते याचा बोध ज्याच्यामुळे होतो त्याला काय म्हटलं जातं? पहा, या ठिकाणी आपल्याला एक सरळ सरळ व्याख्या विचारलेली आहे. तर क्रियापदावरून एखादी जी क्रिया आहे ती कधी घडते किंवा केव्हा घडते याचं जर आपल्याला समजलं किंवा याचा जर बोध होतो तर त्यामुळे किंवा ज्यामुळे त्याला काय म्हटलं जातं? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, त्याला काळ असं म्हटलं जातं. पहा, काळ म्हणजे काय, तर क्रियापदावरून एखादी क्रिया कधी घडते, कशी घडते हे जर कळतं त्यावेळेस त्याला काळ म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य आन्सर होईल. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23, बालविवाह रोखण्यासाठी लागू केलेली कन्याश्री योजना कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे किंवा कोणत्या राज्याने ती कन्याश्री योजना जी आहे ही सुरू केलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर पश्चिम बंगाल म्हणजेच पहा वेस्ट बेंगॉल हे जे राज्य आहे तर या राज्यामध्ये एक अशी योजना सुरू केली आहे कन्याश्री योजना या नावाने, की त्या योजनेचा मेन महत्व म्हणजे मोटो काय आहे, तर जे बालविवाह आहेत, कमी वयात होणारे जे लग्न आहेत त्यांना रोखण्यासाठी कन्याश्री योजना जी आहे ही सुरू करण्यात आलेली आहे आणि ती आहे पश्चिम बंगालमध्ये. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य आन्सर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मुख्य माहिती आयुक्तांची नियुक्ती करण्याची जी समिती आहे त्याचे अध्यक्ष खालीलपैकी कोण असतात? पहा, प्रश्न हा महत्त्वाचा आहे. जे मुख्य माहिती आयुक्त आहे यांची निवडणूक किंवा एक प्रकारे यांची नियुक्ती केली जाते अशा समितीद्वारे, तर ती समिती जी आहे त्याचे अध्यक्ष कोण असतात? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर पंतप्रधान जे आहेत हे मुख्य माहिती आयुक्तांची नियुक्ती करणारी जी समिती आहे त्याचे असतात पहा अध्यक्ष. सध्याचे पंतप्रधान कोण आहेत? नरेंद्र मोदी. या ठिकाणी प्रश्न अजून आहे कधीपासून आहेत, तर 2014 या वर्षापासून आहेत नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान. पर्याय क्रमांक 3 आपल्या या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जेव्हा एखाद्या व्यक्तीला संसर्गजन्य ताप येतो तेव्हा सर्वात जास्त सक्रिय रक्तपेशी कोणत्या असतात? पहा, सर्वात महत्त्वाचा प्रश्न. हा प्रश्न आपल्याला आरोग्य विभागात सुद्धा विचारण्यात आला होता. हाच प्रश्न आपल्याला 2019ला तलाठीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता. जेव्हा एखाद्या व्यक्तीला संसर्गजन्य ताप होतो तर ताप झाल्याच्यानंतर सर्वात जास्त ॲक्टिव्हेट असणाऱ्या रक्तपेशी ह्या कोणत्या असतात? तर याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, ज्या पांढऱ्या रक्तपेशी असतात पहा व्हाईट ब्लड सेल्स, त्याला आपण संरक्षक पेशी असे म्हणतो. तर त्या ज्या पेशी आहेत ह्या सर्वात जास्त ॲक्टिव्हेट तेव्हा होतात की जेव्हा एखाद्याला संसर्गजन्य ताप होतो किंवा ताप येतो, कारण त्या ज्या आहेत त्या संरक्षण करणाऱ्या आपल्या बॉडीच्या पेशी असतात. त्यामुळे जर बॉडीमध्ये काहीही चेंजेस झाला तर त्या सर्वात आधी अटॅक करतात किंवा सर्वात आधी ते लक्षण ओळखून घेतात. पर्याय क्रमांक 4 पांढऱ्या रक्तपेशी आपलं उत्तर होईल.
या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे, कोणत्या ग्रहाला स्वतःभोवती व सूर्याभोवती फिरण्यास सारखाच कालावधी लागतो? पहा, खालीलपैकी असा कोणता ग्रह आहे की त्या ग्रहाला स्वतःभोवती फिरण्यासाठी तेवढाच वेळ लागतो आणि सूर्याभोवती फिरण्यासाठी सुद्धा सेम तेवढाच जवळपास वेळ लागतो, तो ग्रह कोणता आहे? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर शुक्र हा जो ग्रह आहे, पहा शुक्र ग्रहाला स्वतःभोवती फिरण्यासाठी सुद्धा तेवढाच वेळ लागतो आणि तेवढाच वेळ सूर्याभोवती फिरण्यासाठी सुद्धा लागतो. ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल.